नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज आमच्या घरी अगदी आनंदी आनंद झालेला आहे आणि माझ्या मुलाला मुलगी झालेली आहे, तर त्यामुळे आमच्या घरात खूप आनंद झालेला आहे. तर तिचाच गृहप्रवेश करण्यासाठी म्हणजे welcome करण्यासाठी इथे मी डेकोरेशन केलेलं आहे आणि डेकोरेशनचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तिथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही एक बघू शकता, डेकोरेशन कसं केलेलं आहे, कशा पद्धतीने केलेलं आहे. आमच्या सोसायटीतली एक मुलगी आहे, ती डेकोरेशन करते, तर तिने ही सर्व डेकोरेशन केलेलं आहे. तर चार दिवसानंतर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला होता आणि चौथ्या दिवशी घरी सून, आमची सूनबाई आणि नात आणि मुलगा घरी आलेले आहे. तिची आईसुद्धा तिच्याबरोबर होती. तर आता त्यांचा मी गृहप्रवेश करणार आहे. तर अशा पद्धतीने मी फुलं टाकलेली होती, त्याच्यावरूनच त्यांचा दोघांचाही मी welcome केलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे welcome मी केलेलं आहे. तर दरवाजात थोडीशी जागा कमी असल्यामुळे थोडी उभा उभं राहायला अडचण होत होती आणि डेकोरेशन असल्यामुळे ते थोडंसं खराब होऊ नये म्हणून थोडंसं साईडलाच आम्ही उभं राहत होतो. तर आता दरवाजात दोघांनाही उभं केलेलं आहे, मुलगा आणि सून दोघंही उभं केलेलं आहे, कारण दोघांचाही हे बाळ आहे आणि बाळसुद्धा खूप छान आहे. तर सुरुवातीला आपल्याला बाळाच्या पायाला पाणी लावून घ्यायचं आहे. तर पायाला पाणी लावायचं थोडंसं आणि डोळ्यांना पाणी लावायचं. तर अशा पद्धतीने मी मला जमेल त्या पद्धतीने मी इथे तिचा गृहप्रवेश केलेला आहे. तर माझ्या साध्या सोप्या पद्धतीने जेवढं मला शक्य होतं, जेवढं मला माहीत होतं, तर त्या पद्धतीने मी तसं केलेलं आहे. तर सुरुवातीला पायांना आणि डोळ्यांना पाणी लावून घेतलेलं आहे आणि चारच दिवसाचं बाळ होतं, पण खूप शांत होती, रडत नव्हती अजिबात. आणि त्यानंतर इथे एक शिळ्या भाकरीचा तुकडा मी आधीच घरात ठेवला होता, त्याला थोडंसं काळं लावून आणि तो त्याची नजर काढून मग दोघांवरूनही उतरून ती आपल्याला बाहेर टाकून द्यायची आहे साईडला. तर तुम्ही कुठे रस्त्यावर वगैरे किंवा साईडला रस्त्याच्या कडेला टाकून देऊ शकता. आणि जे तांब्यातलं पाणी आहे ते सुद्धा त्यावर नजर काढून ते सुद्धा पाणी आपल्याला रस्त्याला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आमच्याकडे केलं जातं. आणि त्यानंतर त्यांची एंट्री केलेली आहे. तर एंट्रीमध्ये मला इथे व्हिडिओ घेता आलेला नाही, कारण इथे उभं राहायलाच जागा नव्हती डेकोरेशन असल्यामुळे, आणि मलाच सगळं एकटीला करायला लागत होतं, व्हिडिओ काढायलासुद्धा कोणी नव्हतं. नंतर माझी एक भाचीसून आली, तिने थोडेफार व्हिडिओ काढले, त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा खूप कमी आलेले आहे. आणि मुलीच्या आत्यानी म्हणजे माझ्या मुलीनी तिच्या वेलकमसाठी केकसुद्धा इथे पाठवलेला आहे. बघू शकता तुम्ही, केक खूप सुंदर होता. आणि केक कटिंग करून अशा पद्धतीने आम्ही आमच्या नातीचं ते welcome केलेलं आहे. आणि औक्षणसाठी मी असं प्रकारे ताट तयार केलं होतं, ते सुद्धा तुम्हाला इथे मी दाखवत आहे कशा पद्धतीने ताट मी इथे सजवलेलं आहे. आता इथे बेडरूममध्ये, त्यांच्या बेडरूममध्ये त्यांना जिथे ठेवायचं आहे ना तिथे एंट्री करायची आहे. तर तिथे सुद्धा थोडंफार डेकोरेशन केलेलं आहे, खूप जास्त केलेलं नाही. तर इथे बेबी गर्लचं हे लावलेलं आहे. तर आणि बेड थोडासा सजवला, जास्त सजवला नाही. महाशिवरात्री होती तर महाशिवरात्रीचंच डेकोरेशन केलं होतं. ज्या दिवशी तिला घरी आणलं ना त्या दिवशी महाशिवरात्री होती, म्हणजे दिवससुद्धा खूप चांगला होता आमच्यासाठी. आमची ही जी प्रिन्सेस आहे ना खूप भाग्यशाली आहे. चांगल्या दिवसाला ती जन्माला आलेली आहे आणि चांगल्या दिवशीसुद्धा तिने घरात एंट्री केलेली आहे. म्हणजे आम्ही खूप भाग्यशाली आहे. आमच्या घरी मुलगी झाली. बऱ्याच लोकांना मुली होत नाही, पण आमच्या घरी मुलगी झाली, आम्हाला खूप आनंद झालेला आहे. तर अशा पद्धतीने आम्ही तिचं हे welcome केलेलं आहे आणि हे welcome तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा थोडीशी रडत होती, आता कंटाळली होती कारण बराच वेळ झाला होता, कारण आपला केक कटिंग झाली, welcome झाला. आता तिला भूक लागली होती म्हणून थो थोडीशी रडायला लागली, तशी ती जास्त रडत नाही. तर अशा पद्धतीने बेडरूममध्ये थोडं कमी डेकोरेशन केलं आहे, कारण लहान बाळाला इन्फेक्शन होतं ती बोलली डेकोरेशनवाली, म्हणून आम्ही थोडंसं फुलांचं वगैरे अवॉइड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने तिळाचं आम्ही शंकराची पिंड बनवली आणि मसूरच्या डाळीचा त्रिशूल बनवला. ह्या पद्धतीने तिने खूप छान असं डेकोरेशन बनवून दिलेलं आहे. Thank you.